पाहू शकता एकदम सुंदर आखीव रेखीव देखणी काजळी खिल्लार, एकदम आटोपशीर मजबूत मोठ्या मापाची कालवड माझ्या समोर आहे. पाहू शकता किती सुंदर देखणं माप आहे, रूप आहे. चेहरेपट्टी पाहू शकता, रुबाब पाहू शकता तिचा, जबरदस्त आहे. खूप पाहण्यासारखं बघण्यासारखं आखीव रेखीव जबरदस्त मोठ्या मापाच्या खिल्लार कालवडी, सुंदर गायी इथं आलेल्या आहेत आणि उमदी यात्रेत भेटतात. पाहू शकता.
मडसनाळ काम्या.
मडसनाळ काम्याची कालवड आहे.
होय.
वय काय आहे हिचं?
वय आता दहावा महिना संपला आहे.
दहावा महिना संपला.
होय, अकरा महिन्यात आहे आमची गा गा घरात आहे.
हिची आई कुठली होती? घरी आहे, इथं आणली नाही. काय किंमत सांगितली गाईची कालवडीची?
असं साठ साठ
साठ हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव सांगा मालकाचं.
बसल्या बाई. मी चनबसया गुरैया हिरेमठ.
चंदबसय्या गुरैया हिरेमठ.
गुरैया. हो.
यावर बोरगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बोरगी. हां. जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे की. माझा नंबर.
डायरेक्ट मडसनाळ काम्याची मुलगी आहे का मडसनाळ काम्याचा मुलाची मुलगी आहे?
हा, हे नरसिंह काम्याची मुलगी आहे.
डायरेक्ट मडसनाळ काम्याची मुलगी आहे.
हा, आता आता आज परवा झालं, एक कालवड झालं म्हणतो ह्याला आणलं या आणि आणत नव्हतं.
हां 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 मडसनाळ काम्याचीच कालवड झाली पुन्हा.
होय, पुन्हा झालंय आता.
किती पडतंय तुमच्या घरापासून मडसनाळ?
एक वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर पडतंय फक्त. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा वस्तू कवचित पारखून भेटत असतात. ज्यांना कोणाला हवे असेल तर अवश्य संपर्क साधा आणि प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.